एम एम आर भागात सगळ्यात चांगल्या सेवा सुविधा पनवेल महापालिका देते याचा अभिमान आहे. आरोग्य सेवेबाबतीत सर्वोत्तम सेवा देणारी महापालिका म्हणून पनवेल महानगरपालिकेकडे पाहिले जाते. त्याच पद्धतीने आपली मोठी उद्दिष्टे ठेवून आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेची सर्व टीम पनवेलकरांना अपेक्षित असलेले सहकार्य देऊन आपत्कालीन सेवेसाठी दक्ष राहते, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी सोमवारी केले. नवीन पनवेल अग्निशमन केंद्र सिडकोकडून पनवेल महानगरपालिकेला हस्तांतरण करण्यात आले आहे. तसेच कळंबोली येथील अग्निशमन केंद्राचेही सिडकोकडून पालिकेला हस्तांतरण करण्यात आले आहे. या कार्यक्रमावेळी आयुक्त मंगेश चितळे, उपायुक्त कैलास गावडे, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी उपमहापौर चारुशीला घरत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक संतोष शेट्टी, समीर ठाकूर, अजय बहिरा, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, उपायुक्त कैलास गावडे, सहाय्यक आयुक्त स्वरूप खरगे, मुख्य अग्निशमन अधिकारी प्रवीण बोडखे, सहाय्यक आयुक्त स्वरूप खरगे, अग्निशमन अधिकारी हरिदास सूर्यवंशी, उप अग्निशमन केंद्र अधिकारी संदीप पाटील यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
एम एम आर डी A क्षेत्रामध्ये सगळ्यात चांगल्या प्रतीच्या सोयीसुविधा दिल्या पाहिजेत या बाबतीमध्ये पनवेल महापालिका आग्रह धरते आहे, याचा मला अभिमान आहे. आपण आरोग्याची सेवा सगळ्यात पहिल्यांदा हातामध्ये घेतलेली होती आणि हळूहळू पाणी पुरवठा सोडून आता जवळपास सगळ्याच सेवा आपण ताब्यामध्ये घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आरोग्याच्या सेवेच्या बाबतीमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे केंद्र, उपकेंद्र हे सगळं मिळून आपण आता मो एम एम आर डी A झोनमध्ये सगळ्यात जास्त सुविधा देणारी अशा पद्धतीची एक महापालिका मुंबईनंतर आपण सगळेजण ठरलेलो आहोत. आणि त्यामुळे मला खात्री आहे की अशाच पद्धतीनं ज्या ज्या सेवा द्यायच्या त्या सगळ्या सेवांच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यात ॲडव्हान्स्ड आणि त्याचबरोबर सगळ्यात एफिशियंट असं दोन्ही पॅरामीटर्सवरती आपण सगळ्या एम एम आर झोनमध्ये उजवं ठरलं पाहिजे आणि तशा पद्धतीचा आपला प्रयत्न असला पाहिजे.
यावेळी आयुक्त मंगेश चितळे यांनी पनवेल महानगरपालिकेचा जास्तीत जास्त सुविधा देण्यावर भर असून सध्या अग्निशमन केंद्रातील कर्मचाऱ्यांना पालिका क्षेत्रातील भौगोलिक परिस्थितीनुसार रेस्क्यू ट्रेनिंग दिले जात आहे. याबरोबरच महापालिका कार्यक्षेत्रात अद्ययावत अग्निशमन सेवा सुविधा देण्याच्या दृष्टीने विविध उपकरणे पालिका लवकरच खरेदी करणार असल्याचे सांगितले.
की सिडकोकडून जे हस्तांतरण घ्यायचं आपल्याला, केवळ आपण इन्फ्रा घेत नाही आहे, त्याच्याबरोबर आपली मॅनपॉवर त्याला एकत्र करून घेतोय त्यामध्ये आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे सुविधा कशा प्रकारे देता येईल त्याचं आपण पूर्णपणे नियोजन केलं आहे. या व्यतिरिक्त नवीन जो डी पी आपण घेतलेला आहे त्या नवीन डी पीमध्ये देखील आपण पुढे फायर स्टेशनच्या कुठे कुठे लोकेशन्स असतील, काय असतील, त्या अनुषंगाने आपली तयारी केली आहे. याच्या व्यतिरिक्त कामोठ्याला आपलं एक सेंट्रल फायर स्टेशन मोठं आपण करतो, फायर हेडक्वार्टर. जसं आपण मुंबईचं बघतो भायखळा स्टेशनच्या बाजूला आहे ते, त्याच पद्धतीला आपलं अद्ययावत आपण ते करतो आहोत. म्हणजे सकाळीच आपल्या फायरमॅन सगळ्या लोकांशी वगैरे चर्चा झाली तर ह्यांना ॲडव्हान्स पुढचे जे कोर्सेस करायचे आहेत ते महानगरपालिका स्पॉन्सर करूया आपण. तर त्याच्यामध्ये स्पेसिफिकली सब ऑफिसर कोर्स आहेत, स्टेशन ऑफिसर कोर्स आहेत, डिव्हिजनल फायर ऑफिसर कोर्स आहेत. यांच्यामध्ये जे इच्छुक असतील, त्यांचे सेवा प्रवेश त्यानुसार झालेले असतील, तर त्यांना सर ते देखील आपण ट्रेन करून देऊया. म्हणजे आपली जी महानगरपालिका आहे ती नवी मुंबई महापालिकेपेक्षा देखील आपली चांगली नर्चर होईल. त्यामध्ये फायरच्या अनुषंगाने आपल्या कुठल्या प्रकारच्या कुठल्याही आव्हानाला आपण त्यामध्ये पूर्णपणे त्याला सक्षम राहू. त्यामध्ये स्पेसिफिकली सर कसं आहे, आता आपल्याकडे आपण कळंबोली बघतो किंवा ओल्ड पनवेल आहे, जुनं पनवेल आहे, नवीन पनवेल आहे. हे जुन्या इमारती आहे, बिल्डिंग कोलॅप्सचे फार मोठे प्रॉब्लेम्स होतात. मी के डी एम सीला फार फेस केलेलं आहे ते. बिल्डिंग कोलॅप्स झाली तर रेस्क्यू कशा प्रकारे करायचं, तर आपल्या नागरिकांचा जीव फार महत्त्वाचा आहे. या अनुषंगाने याचं पण स्पेशल आम्ही ट्रेनिंग त्यांना देतो आहे. तसे इक्विपमेंट्स आपण घेतो आहे.